shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहर काँग्रेसचे माजी जिल्हा अध्यक्ष आक्रमक नेते किरण काळे यांच्या ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश होणार अशी गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती. अखेर शनिवारी रात्री काळे आपल्या शेकडो समर्थकांसह पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्री येथे प्रवेश करण्यासाठी मुंबईकडे रवाना झाले आहेत. प्रवेशाला रवाना होण्यापूर्वी काळे यांनी कार्यकर्त्यांसह छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्यांना अभिवादन केले. शहराचे ग्रामदैवत विशाल गणपतीचे दर्शन घेतले व हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या शिवालय येथील प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत नतमस्तक होत अभिवादन केले. यावेळी कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाहक आला, अमर रहे अमर रहे स्वर्गीय अनिल भैया अमर रहे, किरण भाऊ काळे आप आगे बढो हम तुम्हारे साथ है या घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता. लग्नकार्य संपवून पतीसोबत भाच्याच्या घरी जात असताना मोटारसायकलवर आलेल्या दोन अनोळखी इसमांनी महिलेच्या गळ्यातील 4 तोळ्याचे सोने गंठण बळजबरीने हिसकावून नेले. ही घटना 21 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:45 वाजता कोहिनूर मंगल कार्यालयाजवळील वळणावर एकविरा चौकात घडली आहे. राजश्री सतीश शिरोडकर असे महिलेचे नाव असून त्यांनी या घटनेची तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दुचाकीवरील अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. लग्न झाल्यानंतर 6 महिन्यांनी पती पत्नीत वाद झाला. हा वाद न्यायालयात गेला. सुनावणी दरम्यान पत्नीने विरोधात साक्ष दिल्याने नाराज झालेल्या पतीने अंगावर ज्वलनशील पदार्थ अंगावर ओतून स्वतःला संपविल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही घटना शुक्रवारी खारेकर्जुने शिवारात घडली. सागर सुधारक निमसे असे मयत तरुणाचे नाव आहे. याबाबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गुंडेगाव देऊळगाव सिद्धी रस्त्याची खड्ड्यांमुळे चाळणी झाली आहे. त्यामुळे वाहन चालवण्याची कसरत चालकांना करावीच लागत आहे. खड्डे चुकवून मार्ग काढण्याचा प्रयत्न चालक करत आहेत. रस्त्यावर दुचाकीच्या अपघातांचे प्राणही वाढले आहेत. त्यामुळे गुंडेगाव ग्रामपंचायतीने ग्रामसभेत ठराव संमत करून सार्वजनिक बांधकाम विभागाला साकडे घातले आहे. यात रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करण्यात आली आहे व तातडीने दखल न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. New arts commerce and science कॉलेजमधील संध्यापन अभ्यास विभागाच्या वतीने आयोजित 18व्या प्रतिबिंब चित्रपट महोत्सवाचे खुल्या गटामध्ये द फस्ट फिल्म या लघुपटाने, विद्यार्थी गटामध्ये एक्सेल 100 लुना या लघुपटाने बाजी मारली आहे. तर गोईंग ऑल इन या माहितीपटाने प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तर तिसऱ्या राष्ट्रीय फोटोग्राफी स्पर्धेत मंदार साबळे यांनी प्रथम क्रमांक पटकाविला आहे. मंगळवारी बक्षीस वितरण समारंभ झाला. या प्रसंगी लघुपट व माहितीपट स्पर्धेचे परीक्षक PU Sanjay Verma व स्वप्नील बोराडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे हे उपस्थित होते.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.